चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 3.5 एकर रोड टच शेती, जी शेती भोगड 2मध्ये आहे आणि याची एकरी किंमत 33 लाख रुपये प्रति एकर इतकी ठेवलेली आहे. 3.5 एकर रोड टच शेती,
हो.
एकरी किंमत 33 लाख रुपये प्रति एकर आणि ही शेती आहे 3.5 एकर रोड टच शेती आहे.
आलो आलो.
अमरावती चांदूर रेल्वे रोडवर चिरोडी या गावापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेली ही शेती 33 लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. बघू शकता हा रोड, हा अमरावती जाणारा रोड आहे जो की चांदूर रेल्वेहून येत आहे आणि अगदी रोड टच शेती बघू शकता. शेतीमध्ये सध्या गव्हाचं पीक लावलेलं आहे आणि गव्हाच्या पिकाला स्प्रिंकलर पाणी
काय माहिती. टाकाच आपण यूट्यूब चॅनलवर.
सुरू आहे. तर चलूया, शेतीची एकरी किंमत 33 लाख रुपये प्रति एकर इतकी ठेवलेली आहे आणि ही शेती 3.5 एकर आहे. चांदूर रेल्वेपासून 10 किलोमीटर अंतरावर आणि अमरावतीपासून 18 ते 20 किलोमीटर अंतरावर असलेली ही शेती चिरोडीच्या पासून अगदी हाकेच्या अंतरावर दूर आहे. आणि ही शेती बघू शकता, रोड या ठिकाणी, या रोडने वाहतूक आपल्याला पाहायला मिळते गाड्याची. अमरावती चांदूर रेल्वे रोड आहे हा आणि या रोडलाच लागून ही शेती आहे. बघू शकता ही शेती आणि हे रोड, खूप छान असं लोकेशन आहे या शेतीचं. अमरावतीपासून जवळपास 20 किलोमीटर अंतरावर ही शेती स्थित आहे आणि या शेतीमध्ये विहीर आहे, कंपाऊंड आहे. बघू शकता ही शेती रोड टच आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. अमरावतीपासून 20 किलोमीटर अंतरावर चिरोडी या गावापासून अगदी 300-400 मीटर अंतरावर असलेली ही 3.5 एकर रोड टच शेती भोगड 2ची विक्री आहे. या शेतीची प्रति एकर किंमत 33 लाख रुपये आहे आणि या शेतीची प्राइस निगोशिएबल आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.